दुपारी उन्हाच्या कडाक्यात जेव्हा सूर्यकांतराव घरी परतले, तेव्हा ते पूर्णपणे घामाने निथळले होते. घरात शिरताच त्यांनी आपल्या पत्नीला हाक मारली, "निखिलच्या आई, थंड पाणी दे गं. अगदी जीव घुसमटतोय. लिंबूपाणी करशील का? हृदयाचे ठोके जणू दबत चालले." असं ऐकताच त्यांची पत्नी त्वरित स्वयंपाकघरात जाऊन लिंबूपाणी तयार करू लागली आणि त्यांना दिले. पाणी प्यायल्यानंतर सूर्यकांतरावांना थोडा दिलासा मिळाला. मात्र उन्हाच्या प्रचंड जहाळामुळे आणि घामाने भिजल्यामुळे त्यांचा रक्तदाब खूपच कमी झाला होता. ते म्हणाले, "आता हा उन्हाळा सोसवत नाही. पण काय करणार? महागाई एवढी वाढली आहे की महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे संपतात." त्यावर त्यांची पत्नी म्हणाली, "निखिल आणि अभयच्या खोलीत एसी आहेतच. आपण एखादा सेकंड हँड एसी घेऊन येऊयात. आजकाल हप्त्यावरही एसी मिळतात आणि काही एसी तर कमी वीज वापरतात म्हणे." सूर्यकांतरावांनी आपल्या खांद्यावरच्या पंचानीच घाम पुसला आणि रिकामा ग्लास बाजूच्या चौकीवर ठेवत म्हणाले, "गोष्ट तर खरी आहे तुझी. मी एक भिशी टाकली आहे, जी या महिन्यात फोडली जाणार आहे. 500 रुपयांची आहे. त्यातून एसी सहज घेता येईल आणि मग आपल्या खोलीचं वीज बिल पण भरता येईल. बाकी बिल तर माझ्याच पेन्शनमधून भरतोय." हे ऐकून त्यांची पत्नी थोडा सुटकेचा श्वास घेत होती. घर मोठं होतं. दोन्ही मुलांच्या खोल्याही मोठ्या होत्या. प्रत्येकाची फक्त एकुलती एक मुलं होती. पण दोघांनीही 2-2 टन क्षमतेचा एसी लावले होते. लग्न झाल्यापासून दोन्ही सुना सासूसासऱ्यांपासून फारशा बोलत नसत आणि त्यांच्या जबाबदाऱ्याही घेत नव्हत्या. प्रत्येकजणी फक्त आपल्या नवऱ्यांसाठी स्वयंपाक करत होत्या. जेव्हा सूर्यकांतरावांच्या पत्नीने पाहिले की सुना त्यांच्या कुठल्याही गोष्टीत रस घेत नाहीत, तेव्हा त्यांनी कोणताही वाद न घालता स्पष्ट सांगितले, "बेटा, तुम्ही आमची चिंता करू नका. फक्त तुमच्या नवऱ्यांचा स्वयंपाक करायला विसरू नका." त्यामुळे घरात भांडणं नव्हती आणि वातावरणही बरं होतं. सूर्यकांतरावांच्या पत्नी कधी सासू म्हणून आपली भूमिका त्यांनी गाजवलीच नाही. म्हणून त्यांनी आणि सूर्यकांतरावांनी स्वतःच्या स्वयंपाकाची जबाबदारी घेतली. मात्र घराचा संपूर्ण खर्च एकत्रच केला जात होता. वीज बिल सूर्यकांतरावांच्या पेन्शनमधून भरले जात असे, तर उरलेले खर्च दोन्ही मुलं उचलत होती. राशन एकत्र आणले जायचे आणि ज्याला हवं तो आपला स्वयंपाक करून घ्यायचा. सूर्यकांतरावांना मात्र त्यांच्या मुलांविषयी खंत वाटत होती. त्यांनी आपल्या मुलांच्या संगोपनासाठी मोठमोठा त्याग केला होता. पण लग्नानंतर त्यांच्या मुलांनी पत्नीच्याच बाजूने उभे राहणे पसंत केले. दुसऱ्याच दिवशी सूर्यकांतरावांच्या पत्नीच्या बहिणीचे निधन झाले. सूर्यकांतरावांची तब्येत आधीच ठीक नव्हती, त्यामुळे ते प्रवास करू इच्छित नव्हते. पण त्यांच्या पत्नीचे दुःख थांबतच नव्हते. त्यांनी तिला गावी पाठवले, कारण त्यांना माहीत होतं की ती किमान 10-15 दिवसांपर्यंत तरी परत येऊ शकणार नाही. त्यामुळे आता या काळात सूर्यकांतरावांच्या खाण्यापिण्याची जबाबदारी दोन्ही सुनांवर आली होती.
आणि त्यामुळेच दोघींच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. सूर्यकांतरावांना मधुमेह होता. त्यामुळे त्यांना सकाळी 9 वाजता नाश्ता लागायचा. पण दोन्ही सुना 10-11 वाजेपर्यंत आपल्या वातानुकूलित खोल्यातून बाहेरच पडायच्या नाहीत. सूर्यकांतरावांनी दोन्ही मुलांना आधीच सांगितले होते, तुमची आई परत येईपर्यंत तुमच्या बायकांना सांगून ठेवा की सकाळी 9 वाजता मला नाश्ता हवा आहे. त्या उठून नाश्ता करून देतील. दोन्ही मुलं समोरून काहीही न बोलता निघून आपापल्या खोलीत गेली. पण त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती. त्यांना माहीत होतं की त्यांच्या बायका सासऱ्यांची सेवा करणाऱ्या नव्हत्या. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी 9 वाजता दोन्ही सुना स्वयंपाकघरात हजर होत्या. मात्र त्या इतक्या जोरात भांडी आपटत होत्या की त्यांचा राग स्पष्ट दिसत होता. सूर्यकांतराव खोलीबाहेर आले तेव्हा त्यांच्या सुनांची बडबड ऐकली. मोठी सून लहान सुनेला म्हणत होती, ती म्हातारी मुद्दाम गावी गेली आहे. हे ओझं आमच्या डोक्यावर टाकून गेली. यावर लहान सून म्हणाली, किती नखरे आहेत या म्हाताऱ्याचे. नाश्ता 9 वाजता, जेवण 1 वाजता, संध्याकाळी 4ला चहा. अरे देवा, हे दिवस कसे जातील? मोठी सून म्हणाली, रात्रभर मुलं झोपू देत नाहीत. 2 वाजता झोप येते आणि सकाळी लवकर उठून महाराजांसाठी नाश्ता बनवायला लागतो. हे ऐकून सूर्यकांतरावांच्या मनात खूप वेदना झाल्या. त्यांच्या पत्नीने कधीही त्यांना उपाशी ठेवलं नव्हतं. त्यांना 9 वाजता गरमागरम साबुदाणा किंवा दलिया मिळायचा, ज्यामध्ये साखर नसायची. त्यांचा चहा देखील बिना साखरेचाच असायचा. पण आज मात्र सुनांनी केवळ बिस्किटे आणि एक कप चहा टेबलावर ठेवला होता. चहामध्ये खूपच पाणी होतं आणि चहापत्ती इतकी जास्त होती की चहा फारच कडवट झाला होता. सूर्यकांतरावांना अशा चहाची सवय नव्हती. त्यांनी पहिला घोट घेतला आणि लगेचच कप बाजूला ठेवला. दोन्ही सुना त्यांच्या खोल्यात परत गेल्या. उन्हाचा कडाका आज फार जास्त होता. घरातही हवा काहीशी बंद वाटत होती. घाम काही थांबायचं नावच घेत नव्हता. ते नुकतेच आंघोळ करून आले होते, पण तरीही पूर्णपणे घामाने भिजले होते. त्यात या कडवट चहाने त्यांच्या तोंडाची चव अजूनच वाईट केली होती. त्यांच्या डोळ्यात दाटणारे अश्रू त्यांनी पुसले आणि स्वयंपाकघरात गेले. तिथे गेल्यावर त्यांनी पाहिले की स्वयंपाकघर पूर्णपणे अस्ताव्यस्त पडले होते. त्यांची पत्नी खूप स्वच्छता राखणारी होती. ती रात्री झोपायच्या आधी भांडी कुणाचीही असली तरी संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ करूनच झोपत असे. पण सुनांचं वेगळंच होतं. त्यांना हवे तेव्हा त्या कामं करायच्या, नाही तर करायचेच नाही. कधी कधी तर त्या दोघी स्वयंपाकच करायच्या नाहीत. मग दोन्ही मुलं आईच्या खोलीत येऊन म्हणायची, आई, तू बाबांसाठी जे काही केलं आहेस आम्हालाही तेच दे, कारण आज रेश्माची तब्येत ठीक नाही. दुसरा मुलगा लगेच म्हणायचा, प्राचीही आजारी आहे. सूर्यकांतरावांची पत्नी चुपचाप मुलांनाही वाढून द्यायची. ती नेहमी गरम ताजं अन्न बनवायची, कारण सूर्यकांतरावांना नेहमी ताज्या आणि गरम फुलके लागायचे. ती त्यांना द्यायची. तिला सवयच होती. संपूर्ण आयुष्यभर तिने सूर्यकांतरावांची काळजी घेतली होती. पण आज त्या घरात त्यांच्या स्वतःच्या सुनांच्या वागण्याने त्यांना एकटेपणाची जाणीव होत होती. कधी कधी रात्री जर रोटी उरलीच तर सूर्यकांतरावांची पत्नी सकाळी उठून ती स्वतः नाश्त्याला खायची, पण कधी सूर्यकांतरावांना कालची रोटी खायला तिने दिली नव्हती.
पत्नी आणि सून म्हणून या जबाबदाऱ्या असतात त्या सूर्यकांतरावांच्या पत्नीने पूर्ण केल्या होत्या. पण त्यांच्या सुनांना त्यांच्याशी काही देणंघेणं नव्हतं. त्या उद्धट आणि आळशी होत्या. सूर्यकांतरावांनी स्वयंपाकघराची वाईट अवस्था पाहिली. रात्रीचे घाणेरडे भांडे बेसिनमध्येच पडले होते. स्वयंपाकघर मोठं आणि छान होतं, पण त्या क्षणी ते अत्यंत अस्वच्छ दिसत होतं. त्यांनी फ्रीज उघडला. तिथून ब्रेड आणि लोणी काढले. दोन स्लाइसवर लोणी लावले आणि खाल्ले. पाण्याच्या घोटाने तो कोरडा घास गिळून टाकला. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पत्नीची आज त्यांना खूप आठवण आली. पण त्या वेदना आणि निराशा इतक्या मोठ्या होत्या की त्या विसरणं शक्यच नव्हतं. दुपारच्या जेवणाला त्यांना कालचीच पोळी आणि भाजी दिली गेली. उन्हाळ्याच्या प्रचंड उष्णतेमुळे आणि वारंवार लोडशेडिंगमुळे फ्रीज नीट चालत नव्हता. त्यामुळे भाजी सडून वास सुटला होता. सूर्यकांतरावांच्या मनात विचार आला की गेली 32 वर्षे त्यांच्या पत्नीने त्यांना कधीही कालची पोळी दिली नाही आणि आज मात्र त्या सडलेल्या भाजीचा दुर्गंध सहन करावा लागत होता. त्यांना उचकी लागल्या थोडक्यात वाचली. त्यांनी ताट तसेच बाजूला ठेवले आणि मोठ्या सुनेला म्हणाले, मला फक्त एक ग्लास दूध दे. यावर मोठी सून नाराज होऊन म्हणाली, बाबा तुमचे खूप नखरे आहेत. आता पोळी भाजी दिली, आता दूध मागता. हे ऐकून सूर्यकांतरावांना खूपच संताप आला. ते म्हणाले, तू तुझ्या बापाला असंच जेवण वाढलं असतंस का? बघ ही भाजी सडली आहे, किती वास येतोय आणि पोळीही कालचीच आहे. सूर्यकांतरावांच्या पत्नीने त्यांना सांगून ठेवलं होतं की सुनांशी फारसं भांडू नका. पण आता त्यांचा संयम संपला होता. हे ऐकून मोठी सून अजूनच चिडली. चेहरा रागाने तिचा लाल झाला आणि ती तिरस्काराने म्हणाली, एक काम करा, आईला परत बोलवा. तुम्हाला फक्त तीच सांभाळू शकते. काय त्रास आहे? कधी हे नको, कधी ते नको. भाजी अगदी ठीक आहे, पण तुम्हाला वास येतोय. ओ जणू काय सगळा खर्च तुम्हीच चालवता. हे बोलून ती निर्धास्तपणे आपल्या खोलीत निघून गेली. दरवाजाजवळ उभ्या असलेल्या सूर्यकांतरावांच्या 5 वर्षाचा नातू हे सगळं पाहत होता. सूर्यकांतरावांच्या डोळ्यात पाणी आलेलं हाताने पुसला. तेवढ्यात तो नातू पटकन स्वयंपाकघरात गेला. तिथेच एक काचेचा ग्लास घेतला. फ्रीजमधून दूध काढलं आणि ग्लास भरून आजोबांसमोर ठेवत म्हणाला, आजोबा हे दूध प्या. हे पाहून सूर्यकांतरावांच्या हृदयात प्रेमाचा पूर आला. त्यांनी नातवाला जवळ घेतले, गोदीत बसवलं आणि प्रेमाने त्याच्या कपाळावर चुंबन घेतलं. ते म्हणाले, तू माझं रक्त आहेस ना, म्हणून तुला बघवत नाही की आजोबा उपाशी राहावे. तो छोटासा मुलगाही आजोबांच्या कुशीत शिरला आणि म्हणाला, आजोबा तुम्ही काळजी करू नका. जेव्हा मी मोठा होईल आणि माझी बायको येईल तेव्हा मी तिलाही सांगेन की माझ्या आई-वडिलांनाही शिळेच अन्न खायला देत जा म्हणून. तो लहानगा नातू डोळा मारत बोलत होता. त्याला हे बोलून जणू काही आपल्या आजोबांना आनंदित करायचे होते. एका क्षणात सूर्यकांतरावांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. मुलांची वाक्य अशी असतात की माणसाला अंतर्बाह्य हलवून टाकतात. रात्री दोन्ही मुलंही परत आली. जेवण जेवण्याच्या डायनिंग टेबलवर वर बसले. आज मटर पनीर बनवलं होतं, पण त्याची अवस्था विचित्र होती. ग्रेव्ही पाणचट दिसत होती आणि त्यात कांद्याचे मोठे तुकडे तरंगत होते. सूर्यकांतरावांनी जेवण पाहिलं तेव्हा ते वैतागले आणि म्हणाले, हे काय जेवण बनवलंय तुम्ही? बघताय, कांदा आणि टोमॅटो पाण्यात तरंगतायत. तुमच्या आईने कधी असं अर्धवट जेवण वाढलं होतं का? अरे, तुमच्या बायका म्हणजे स्त्री जातीसाठी कलंक आहेत. यांना साधं स्वयंपाक करणंही जमत नाही. निखिल म्हणाला, असं काही वाईट नाहीये बाबा, चालू शकतं. त्यांनी मटर पनीर आपल्या ताटात वाढलं आणि मुलांसोबत जेवायला लागला. तो पुढे म्हणाला, आईला स्वयंपाक आणि घर सांभाळता येतं कारण ती शिकलेली नव्हती. पण आजच्या मुली आहेत ह्या, एज्युकेशन घेतात, त्यामुळे त्यांना घर सांभाळायला वेळ कुठे असतो? आम्हीही तडजोड करतच आहोत ना? हे ऐकून सूर्यकांतरावांचा संताप अजून वाढला. ते म्हणाले, चांगले शिक्षण म्हणजे सासऱ्याशी उर्मट बोलायचं शिकवणं असतं का? जर शिकल्याने घरकाम आणि माणसं सांभाळायची समज येत नसेल तर तुमची आई अडाणी असूनही त्यांच्यापेक्षा 100 पटीने चांगली होती. तिने कधी माझ्या आई-वडिलांसमोर आवाजही उचलला नाही. कधी मला असे बेचव जेवण तर दिलंच नाही. लग्नाआधी जर तुमच्या जेवणात थोडंसं काही कमी-जास्त झालं तरी तुम्ही आईवर ओरडायचात. आई, हे काय केलंय? आम्ही दिवसभर दमून येतो, निदान जेवण तरी नीट दे. पण आता हे जेवण तुम्हाला सहज चालतं. हे बोलून त्यांनी टेबलावरची खुर्ची मागे सारली आणि उठले. ते म्हणाले, निखिल, जेवण झाल्यावर बाजारातून दही घेऊन ये. मी दहीबरोबर पोळी खाईन. निखिल म्हणाला, ठीक आहे बाबा, मी दही घेऊन येतो. अजून काही हवं असेल तर आत्ताच सांगा. सूर्यकांतराव म्हणाले, सकाळच्या नाश्त्यासाठी मला ब्रेड आणि साजूक दूध हवं आहे. ब्रेड तू घेऊन ये, दूध मी स्वतः पाहून घेतो. आणि आपल्या बायकोला सांगून तू सांग, आपल्याच खोलीत ती बसून राहू दे. मला माझ्या नाश्त्यासाठी तिची गरज नाही. असं बोलून ते संतापाने आपल्या खोलीत निघून गेले. त्यांच्या पत्नीला माहेरी जाऊन फक्त 24 तासच झाले होते, पण त्यांची अवस्था अशी झाली होती की शेवटी त्यांनी तिला फोन लावला. फोनवरून पत्नी हमसून हमसून रडत होती. थोडा वेळ तिला समजावून सांगितल्यानंतर त्यांनी विचारलं, तू अजून किती दिवस राहणार आहेस? ती म्हणाली, अहो, माझी बहीण गेली आहे. तिची मुलं खूप रडत आहेत. ते म्हणतायत, मावशी थोडे दिवस तरी आमच्यासोबत राहा. सूर्यकांतराव म्हणाले, जर तू तिथे थांबलीस तर कदाचित मी जगीन की नाही माहीत नाही. हे ऐकून त्यांची पत्नी घाबरली. ती म्हणाली, अहो, देव नको करू आणि असं काहीही होऊ नये. तुम्ही असं का बोलताय? ते म्हणाले, या दोघींनी सुनांनी माझे आयुष्य नरक करून ठेवलंय. सकाळी कडवट चहा समोर आणतायत, कधी शिळ्या पोळ्या आणि भाजी देतायत. तुला तर माहीत आहे ना, मला असं खायची सवय नाही. मला काही बोललं तर त्यांच्या तोंडाला दोन हात लांब जीभ लागते. हे सगळं मला एक दिवसही सहन होत नाही. अशा परिस्थितीतही मी तुला कधीही तिथे थांबण्यास मनाई केली नसती. पण देवासाठी शक्य तितक्या लवकर परत ये. 4 दिवस सूर्यकांतरावांनी दही आणि ब्रेडवर कसेबसे दिवस काढले. अखेर त्यांची पत्नी परत आल्या तेव्हा त्यांना हायसं वाटलं. पण दोघेही उन्हाच्या कडाक्याने त्रस्त झाले होते.
सूर्यकांतरावांच्या संपूर्ण शरीरावर घामोळ्या, लालसर पुरळ उठले होते आणि त्यांची पत्नी म्हणाली, गावात खूप उन्हाळा होता. अमितने त्याच्या खोलीत एसी बसवला होता. त्यामुळे रात्री तरी झोप लागायची. पण बिचारा जास्त वीज बिल देऊ शकत नाही, त्यामुळे दिवसा उकडायचं. सूर्यकांतरावांचे हात आणि छाती लालसर पुरळाने भरलेलं होतं. जरा घाम आला की जळजळ व्हायची. दोघेही उन्हामुळे खूपच अस्वस्थ झाले होते. त्यांची दोन मुलं आधीच सांगून टाकले होते की आमचा खर्च खूप वाढला आहे, आम्ही अजून एक एसी बसवू शकत नाही. हे ऐकून सूर्यकांतरावांनी विचार केला, आता वेळ आली आहे. त्यांनी स्वतःच्या पैशातून 1 टन क्षमतेचा एसी विकत घेतला आणि आपल्या खोलीत बसवला. हे पाहून दोन्ही मुलं सुन्न झाली. एसी चालू करताच दोघांनी सुटकेचा श्वास घेतला. रात्री मुलं त्यांच्या खोलीत आली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही सांगितले नाही की तुम्हाला एसी घ्यायचा आहे म्हणून. सूर्यकांतराव म्हणाले, तुम्हाला विचारून तरी काय उपयोग? आधी सरळ नकार दिला होता ना. मी कूलर वापरत होतो, पण आता तो निकामी झाला म्हणून एसी घेतला. आयुष्यभर संघर्ष केलाच, पण निदान आता तरी आम्हाला आराम मिळावा. तुम्हाला चांगल्या नोकऱ्या लागल्या म्हणून वाटत होतं की आमचे दिवस सुधरतील, पण आम्हाला त्याबाबतीत दुर्दैवी निघालो आम्ही. सूर्यकांतरावांच्या तक्रारी थांबतच नव्हत्या. त्यांची पत्नी म्हणाली, असं नका हो बोलू, थोडं शांत व्हा. मुलांनो, खरं तर कूलर खराब झाला आणि तुमच्या बाबांना आणि मला खूप घामोळ्या आल्या, म्हणूनच मी त्यांना सांगितलं की एसी घ्या म्हणून. उन्हाळ्याचा त्रास आता सहन होत नाही. आम्ही आता म्हातारे झालो आहोत रे, थोडा आराम तरी हवाच ना. तिने सूर्यकांतरावांच्या हाताची बाही वर केली आणि मुलांना त्यांच्या जखमा दाखवल्या. संपूर्ण हातावर मोठ्या मोठ्या जखमा झाल्या होत्या. हे पाहून दोन्ही मुलं लाजून खोलीच्या बाहेर गेली. सूर्यकांतराव आणि त्यांची पत्नी मोठ्या काटकसरीने एसी वापरत होते, पण त्यांच्या सुना मात्र 24 तास एसी चालूच ठेवत होत्या. त्यांना घराबाहेर पडायचंच नव्हतं. अगदी एक तासभर त्या बाहेर आल्या तरी फक्त तडातापडीने स्वयंपाक करून मोकळ्या व्हायच्या. सूर्यकांतरावांना त्यांच्या सुनांनी काहीही केलेलं खायला आवडत नव्हतं, पण त्यांचे पती काहीही खाऊ शकत असल्याने सूर्यकांतरावांना आणि त्यांच्या पत्नींना काही आक्षेप नव्हता. मात्र एक महिना उलटल्यानंतर जेव्हा वीज बिल 20,000 रुपये आले तेव्हा मुलांनी घरात गोंधळ घातला. निखिलने चिडून बिल सूर्यकांतरावांच्या तोंडावर फेकले आणि म्हणाला, बाबा, हे बघा, एवढं मोठं बिल कोण भरणार आहे? सूर्यकांतरावांना हे पाहून प्रचंड राग आला. त्यांनी बिल उचलून पाहिलं तर खरंच 20,000 रुपये बिल आलं होतं. याआधी साधारण 15-16 हजार बिल यायचं, जे ते आपल्या पेन्शनमधून भरत असतात. सूर्यकांतरावजी शांतपणे म्हणाले, असं कशाला ओरडताय? घरात 3 एसी चालू असतील तर बिल येणारच ना. निखिल वैतागून म्हणाला, हे कोण भरणार? सूर्यकांतराव म्हणाले, आधीही माझ्या पेन्शनमधून भरलं जात होतंच की. आता 5,000 रुपये तुम्ही दोघांनी टाकले तर काय बिघडलं? निखिल वैतागून म्हणाला, माझी लॉटरी नाही का मी 5,000 रुपये एक्स्ट्रा टाकू? आधीच घरखर्च जबरदस्त आहे. माझ्या मुलाची फी 7,000 रुपये आहे.
मी नाही भरू शकत. त्याचा धाकटा मुलगा म्हणाला, मी तर कुठे लाखोंचा पगार कमावतोय? मला मुलाच्या शाळेच्या ॲडमिशनसाठी 20,000 रुपये भरायचे आहेत, तेही जमत नाहीयेत मला. मी बिल कसं भरू? सूर्यकांतराव वैतागून म्हणाले, गेल्या कित्येक वर्षांपासून मीच तुमच्या खोल्यांच्या एसीचं बिल भरत आलोय आणि स्वतःहून हात तडफडत होतो. आता माझी वेळ आली तर तुम्हाला त्रास होतोय. ठीक आहे मग, आता प्रत्येकाने आपापला खर्च उचलायचा. वीज बिल तुम्ही तुमचं भरा, मी माझं भरतो. आणि राहिला घरखर्च, तर माझ्या 15,000 रुपयांच्या पेन्शनमधून मी आणि माझी पत्नी दोघेही व्यवस्थित निभावून नेऊ. हे ऐकताच दोन्ही मुलं संतापली. मोठा मुलगा म्हणाला, ठीक आहे मग, आता वेगळे राहण्याची तयारी करा. इथून बाहेर पडा. सूर्यकांतरावांचा संताप अनावर झाला. ते म्हणाले, मी का जाऊ माझं घर सोडून? त्यांची दोन्ही मुलं पुढे सरसावली. जणू भांडायलाच तयार झाली ती. त्यांची पत्नी मध्ये पडली आणि म्हणाली, तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही तुमच्या बापाला मारायला निघाला आहात का? मुलांनी ऐकले नाही. त्यापैकी एकाने तिला जोरात ढकलले. ती बिचारी जोरात जमिनीवर कोसळली. सूर्यकांतरावांचा हात त्यांनी मोठ्या ताकदीने पकडला आणि म्हणाले, हे घर फक्त तुमचं नाही, आमचंही आहे. त्यामुळे आमच्या डोक्यावर बसायचा प्रयत्न करू नका. आम्हाला एवढं बिल भरता येत नाही. आणि जर कूलर खराब झाला होता तर तो आम्हाला द्यायला हवा. आम्ही आधीच आमच्या खर्चामुळे त्रासलेलो आहे. ही शेवटची वेळ. अभयने संतापाने उच्चारले होते. निखिल संतापून म्हणाला, सोडा त्यांचा हात आणि चला एसी उतरवून विकून टाकू. आणि नवीन एसी आहे, आरामात विकला जाईल. आणि या दोघांना छताच्या वरच्या खोलीत टाकून द्या. हे म्हातारे तिथेच उर्वरित आयुष्य घालवतील, तेच त्यांच्यासाठी योग्य आहे. अभयने इतक्या जोरात <clears throat> सूर्यकांतरावांचा हात धरला होता की त्यांना प्रचंड वेदना होऊ लागल्या. वृद्ध हाडं तुटतील की काय असं त्यांना वाटू लागलं. वेदनांनी ते कळवळले. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातही अश्रू तरळले. त्या आधी जोरात पडल्या होत्या, पण कसंबसं उठून सूर्यकांतरावांसोबत उभ्या राहिल्या. दोन्ही मुलांनी त्यांचं सगळं सामान उचललं आणि छतावरच्या खोलीत टाकलं. तिथं ना पंखा होता ना लाईट. जा वर झोपा आता, हा एसी काढून विकतोय आम्ही, असं म्हणत त्यांनी एसी काढून विकला. सूर्यकांतराव आणि त्यांची पत्नी रडत राहिले. संपूर्ण आयुष्य मुलांसाठी वाया घालवलं, त्याग केला आणि आता हा वेळ बघावी लागली. ज्या सुखाच्या दिवसांची वाट त्यांनी पाहिली होती ते दिवस तर दूरच होते. मुलांनी इतकी अपमानास्पद वागणूक दिली की ते दोघेही अक्षरशः हतबल झाले. वरच्या खोलीत उष्णतेची तीव्रता अजूनही जाणवत होती. संपूर्ण घरावर मुलांनी ताबा मिळवला आणि आई-वडिलांच्या खोलीलाही कुलूप लावलं, जेणेकरून ते पुन्हा आत जाऊ शकणार नाहीत. गरम वाऱ्याची झळ त्यांच्या कानावर पडली आणि त्यांचा थरकाप उडायचा. घामाने त्यांच्या अंगाचे घाव जळायचे. एके रात्री दोघांनाही घर सोडायचं ठरवलं आणि ते तिथून निघून गेले. सकाळी जेव्हा दोन्ही मुलं ऑफिससाठी निघाले तेव्हा त्यांना काहीही फरक पडला नाही की उलट त्यांना आनंद झाला की संपूर्ण घर त्यांच्याच ताब्यात आलं. पण नियतीचा न्याय वेगळाच असतो. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर दोघांनाही तिथून हाकलून देण्यात आलं. निखिलचा बॉस संतापून म्हणाला, तुझ्या निष्काळजीपणामुळे माझी एक महत्त्वाची फाईल हरवली. त्यामुळे मला लाखोंचा तोटा सहन करावा लागला. तू नोकरी गमावलीस. अभयचा बॉसही संतापून म्हणाला, मी तुला पैसे हेराफेरी करताना पाहिले. तू स्वतःच्या फायद्यासाठी ऑर्डर आणतोस आणि माझ्या फॅक्टरीमधून माल बनवून स्वतःच विकतोस. मी असं आता सहन करणार नाही. जा, तुला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे. निखिलने हे गैरव्यवहार आपल्या पत्नीच्या आणि मुलांच्या हट्टामुळेच केले. त्यांच्या सततच्या मागण्यामुळे त्याला हे सर्व करावं लागलं होतं. दोघेही ऑफिसमधून रडत रडत घरी आले. त्यांच्या पत्नींनाही जेव्हा हे समजलं तेव्हा त्या घाबरल्या. त्यानंतर निखिलने पत्नीवर चिडून ओरडायला सुरुवात केली. तुमच्यामुळेच आम्ही आई-वडिलांना घराबाहेर काढलं आणि आता आमच्या हलाखीच्या दिवसांची सुरुवात झाली. आता कदाचित उपाशीही मरावं लागेल. सूर्यकांतराव आणि त्यांची पत्नी गावाकडे गेले होते. त्यांच्या पत्नीच्या बहिणीचं निधन झालं होतं. तिचा मुलगा अमित हा अतिशय चांगला निघाला. अमितने त्यांना आनंदाने आपल्या घरी ठेवून घेतलं. त्यांची खूप सेवा केली. त्यांच्या राहण्यासाठी AC असलेली खोली दिली. सूर्यकांतरावांनी पुन्हा शहरात कधीही परतण्याचा निर्णय, विचार पण केला नाही. इकडे मुलांचे हाल सुरू झाले. मुलांचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. त्यांचं घर विकलं गेलं, नोकऱ्या गेल्या. त्यांच्या बायकांनी त्यांना त्रास देण्यास सुरुवात केली. ते शेवटी स्वतःच्या बायकांच्या माहेरी जाऊन राहू लागले, जिथे त्यांना कायम आई-वडिलांचा अपमानाचा तिरस्कार ऐकावा लागत होता. आई-वडिलांचा अपमान करणाऱ्यांचं हेच होणार. म्हणून आई-वडिलांची सेवा करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांना कधीही अपमानास्पद वागणूक देऊ नये. त्यांची साथ सोडणाऱ्यांना नियती नेहमीच कधी ना कधी धोका देतेच. त्यांचीही साथ सुटली. तर दोघांनाही आता चांगलाच धडा मिळाला होता. आई-वडिलांबरोबर वाईट वागल्याच्या कर्माचे फळ मिळालेच होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच हृदयस्पर्शी व मोटिवेशनल कथा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन.